नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत अखेर सत्ता परिवर्तन झाले. 15 जागांसाठी रविवारी निवडणूक घेण्यात आली होती. सोमवारी मतमोजणी झाली. सत्ताधारी प्रगती पॅनलला 6 जागांवर समाधान मानावं लागले, तर परिवर्तन पॅनलने 9 जागांवर मुसंडी मारत सोसायटीत सत्तांतर घडवले. दुपारी 3:30 वाजता अंतिम निकाल जाहीर झाला. विरोधी गटाच्या परिवर्तन पॅनलने दिलेली लढत अयशस्वी झाली. दक्षता पॅनलला मात्र खातेही उघडता आले नाही. सर्वसाधारणसाठी 10 जागा होत्या. महिला राखीवकरता 2 जागा, तर अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागास भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी प्रत्येकी 1 जागेसाठी मतदान घेण्यात आले. निकाल लागताच परिवर्तन पॅनलच्या विजयी उमेदवारांसह त्यांच्या समर्थक पोलीस कर्मचाऱ्यांनी एकच जल्लोष केला व गुलालाची उधळण करण्यात आली.
अरे पत्ता करतो.
जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.